नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये बरेच प्रश्न असतात, व्यावहारिक आयुष्यामध्ये, आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये, ज्या प्रश्नांवरती कुठेही चर्चा केली जात नाही, ते प्रश्न कुठेही बोलले जात नाही, कुठेही विचारले जात नाही. पण या चॅनलच्या माध्यमातून आपण त्या प्रश्नांवरती विचार करणार आहोत, डिस्कशन करणार आहोत, जेणेकरून त्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फुटेल आणि कुठेतरी त्या, त्या गोष्टी बोलल्या बोलायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, माझा आजचा प्रश्न हा आहे हा आहे की मी I T फील्डमध्ये काम करतो. माझा जो मॅनेजर आहे तो काहीही, मी कितीही चांगलं काम केलं तरीही तो शांत राहतो, त्याचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मला मिळत नाही. त्यामुळे तो माझ्यावरती रागावला आहे, त्याचं माझ्याबद्दल काय मत आहे, वाईट मत आहे का, असं मला वाटायला लागतं. तर याचं कारण काय, आणि मला जर माझ्या बॉससोबत चांगलं रिलेशनशिप बनवणं बनवायचं असेल तर ते कसं बनवायचं? कारण माझं जे इन्क्रीमेंट आहे, माझं जे प्रमोशन आहे, माझी ऑफिसमधली जागा आहे, ही कुठेतरी बॉसच्या रिस्पॉन्सवरती आणि बॉसचा मनामध्ये माझं जे मत आहे, माझ्याबद्दलचे जे मत आहे त्यावरती अवलंबून आहे. तर हा प्रश्न मी सेजलला विचारत आहे. तर सेजल, तू सांग की माझ्या मी माझ्या बॉसशी कशाप्रकारे चांगले रिलेशनशिप बनवू शकतो आणि मी बॉसला कशाप्रकारे समजून घेऊ ज्यामुळे त्याचा त्याचा जो शांतपणा आहे किंवा सायलेन्स आहे तो मला जास्त बोचणार नाही.
हं. हॅलो. हां, तर अ, तुमचा बॉस तुमच्यावरती रागवला आहे, करेक्ट? पण हे परसेप्शन आहे. हे खरंच घड म्हणजे खरंच घडलेलं नाही आहे हे, करेक्ट? त्यावेळेस तुमच्या बॉसला काहीतरी टेन्शन आलं असेल किंवा प्रेशर असू शकतं तुमच्या बॉसचं, सॉरी, तुमच्या वरच्या बॉसचं, किंवा त्याचे काही स्वतःचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतील, किंवा तो दुसऱ्या कामामध्ये बिझी असेल आणि ते काम पूर्ण करून तो कदाचित तुमच्याकडे येऊ शकतो आणि तुम्हाला जो जसा पाहिजे तसा तुम्हाला फीडबॅक देऊ शकतो. पण तरी पण त्याच्यातून जर त्याला वेळ नाही मिळाला तर तुम्ही स्वतः जा बॉसकडे आणि त्यांना विचारा की असं असं मी काम केलेलं आहे आणि मी माझे शंभर टक्के दिलेले आहेत कामाला, तर ह्याच्यावरती मला तुमचे फीडबॅक पाहिजे आहे, म्हणजे मी काही इम्प्रूव्हमेंट क काय करू का, किंवा कसं काम झालेलं आहे, हे तुमच्या बॉसला तुम्ही विचारू शकता. अशा प्रकारे तुम्ही ते रियालिटीमध्ये त्याचं कन्व्हर्जन करू शकता परसेप्शनचं. पण ॲक्च्युली बॉस हा तुमच्यावरती रागवलेलाच नसणार शंभर टक्के. हे तुमच्या म मनामध्ये तुम्ही बाळगलेलं तुमचा विचार आहे, तुमचा तो दृष्टिकोन आहे, तुमचा तो अँगल आहे मनाचा. तर अशा प्रकारे तुम्ही कम्युनिकेशन करून वगैरे तुम्ही सॉल्व करू शकता जर तुम्हाला प्रॉब्लेम आहे तो.
तर अजून काय तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर?
तर thank you, धन्यवाद. मी माझ्या बॉसला नीट नक्कीच नीट व्यवस्थित समजून घेईन आणि प्रयत्न करीन त्याच्याशी व्यवस्थितपणे बोलण्याचा आणि एक चांगलं रिलेशनशिप शिप एक बॉन्डिंग जे ऑफिसमध्ये गरजेचं आहे ते बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन.
हं.
पण आता तू बोलताना म्हणालीस की आपलं मा माझं हे परसेप्शन आहे, तर हे परसेप्शन नक्की काय आहे, म्हणजे कसं ते कसं बनतं आणि हे परसेप्शन दूर सारून या परसेप्शन दूर करून आपला रियालिटी कशी काय बघू शकतो शकतो आणि त्या रि रियालिटी बघितल्यानंतर आपलं आयुष्य कसं काय बदलू शकेल, आपल्या वा वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, आपल्या ओव्हरऑल सगळ्या वर्तणुकीमध्ये, वृत्तीमध्ये कसा काय बदल होऊ शकतो, हे उदाहरणासकट सांगितलंस तर मला आणि माझ्या आपल्या प्रेक्षकांना समजायला मदत होईल.
हं. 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 तर ॲक्च्युली परसेप्शन म्हणजे काय असतं, हे आपण मनात बनवलेले आपले विचार असतात जे आपण स्वतः इमॅजिनेशन इमॅजिन करत असतो. जसं की तुम्ही आता म्हणालात की तुमचा बॉस रागवला आहे तुमच्यावरती, हे हा तुमचा विचार होता, रियालिटी नव्हती, फॅक्ट नव्हता. रियालिटी रियालिटी म्हणजे काय असतं, घट फॅक्ट असतं, ती प्रत्यक्षात घडलेली गोष्ट असते. आता प्रत्यक्षात घडलेली गोष्टामध्ये तुम्ही काय बघितलात की तुमचा तुम्ही तुमचा बॉसचा चेहरा, म्हणजे जे बॉस तुम्हाला वाटलं की बा बॉस आता रागवणार, पण ॲक्च्युली ते त्यांच्या कामामध्ये मग्न असतात. तर ही आहे रियालिटी. तर तुम्हाला अजून मी डेपमध्ये सांगू शकते ह्याच्या ह्याच्याबद्दल. तर फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये गेलात आणि तुमचा मित्र हा शांत आहे, तर तुम्ही तुमचे परसेप्शन असे बनवता की ह्याला ॲटिट्यूड आहे, ह्याला आमच्याशी बोलायचंच नाही आहे, हा स्वतःला समजतो कोण, हा हा कोणत्या जगातून आला आहे, असं आपण बोलायला लागतो. म्हणजे आपण हे स्वतःच्या मनामध्ये त्याच्याबद्दलचे विचार आपण तयार करतो. पण आपण असा का विचार करत नाही की तो कदाचित इंट्रो इंट्रोवर्ट असू शकतो, कदाचित त्याला लोकांमध्ये बोलण्यासाठी तो लाजत असेल, त्याला कदाचित सोशल अँझायटी असू शकते, किंवा कदाचित त्याला टेन्शन असेल, थकवा असेल, त्याचे प्रॉब्लेम्स असतील. असं जर तुम्ही विचार केलात तर तुम्हाला त्याच्याबद्दल सिंपती भेटेल आणि तुम्ही आपोआप त्याच्याशी बोलायला जाल आणि तुमची मैत्री निर्माण होईल आणि चर्चा तुम्ही चर्चा कराल एकमेकांशी आणि खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होतील.
हे एक उदाहरण झालं. आता दुसरं उदाहरण काय आहे, सपोज तुम्ही तुमचा एखादा मित्र आहे आणि तो फोन उचलत नाही, करेक्ट,
हं.
फोन उचला उचलला नाही तर तुम्हाला परसेप्शन असं वाटतं की म्हणजे तुमच्या मनामध्ये असे विचार निर्माण होतात की की ह्याला म्हणजे ह्याला वेळच नाही आहे माझ्यासाठी, हा हा माझा मित्रच नाही आहे, मित्र असता तर फोन उचलला असता,
हो. हं.
ह्याला मगरुरी आहे, हा स्वतःला समजतो कोण, असं आपण अशी आपण मनात मनातल्या मनात आपण स्वतःशीच चर्चा करायला लागतो. पण ॲक्च्युली तुम्ही असा विचार का करत नाही? कदाचित त्याला नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो, कदाचित तो दुसऱ्या कामामध्ये बिझी असेल, कदाचित त्याचं इंटरनेट बंद असू शकतं, किंवा तो तुम्हाला थोड्या वेळानंतर फोन करेल. तर ह्या उदाहरणामध्ये परसेप्शन तुम्ही बनवलेलं आहे ते तुम्हाला आता मी सांगितलं परसेप्शन काय ते, आणि रियालिटी ही वेगळी असू शकते, करेक्ट.
हं.
हे एक दुसरं उदाहरण झालं. म्हणजे ह्या घटनेमध्ये काय काय झालेलं आहे की मित्रांनी फोन उचलला नाही, हे रियालिटी आहे, ही रिअलमध्ये घडलेली गोष्ट आहे. आणि परसेप्शन तुम्ही काय बनवलं की ह्याला माझ्याशी बोलायचंच नाही आहे किंवा हा असाच आहे तसाच आहे, ओके. तर हे झालं परसेप्शन. मागच्या उदाहरणामध्ये बॉस रागवला हे तुमचं परसेप्शन होतं आणि बॉस ॲक्च्युली दुसऱ्या कामामध्ये असतो, म्हणजे तो वेळ देत नाही, हे रियालिटी होते. त्याचा चेहरा तसा असेल कारण का तो दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये ते गर्क असतील, बिझी असतील. आता आपण पुढच्या उदाहरणाकडे वळू. आता काय असतं की सपोज तुम्ही एखादी मिस्टेक केलीत तुमच्या आयुष्यामध्ये, हे झालं रियालिटी, तुम्ही मिस्टेक केलीत आणि परसेप्शन तुम्ही स्वतःला असं देता की की मी माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे म्हणून मी मिस्टेक केली, मी माझं म्हणजे मी कॉन्फिडन्स नव्हतं मला मला को त्याच्यामुळे माझ्याकडनं मिस्टेक झाली किंवा माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे. आपण स्वतःमध्येच परसेप्शन शोधायला लागतो, पण रियालिटी काय आहे, एकच मिस्टेक झालेली आहे, ही रियालिटी आहे. त्यासाठी तुम्ही पूर्णपणे ती तुमची बिलीफ सिस्टम म्हणजे पर्स सिस्टीमच तुम्ही तुमची बदलून टाकता, स्वतःचे निगेटिव्ह स्वतःमध्ये निगेटिव्ह विचार टाकून.
पण त्याच्याऐवजी तुम्ही असा विचार केलात तर की ठीक आहे, एक मिस्टेक झाली, ठीक आहे, झाली ते झाली, कशामुळे झाली ते तुम्ही ते शोधा तुम्ही कशामुळे झाली. स्वतःला तुम्ही दोष द्यायला नका लागू की मी तुम्ही कमी आहात किंवा लोक बोलतात वगैरे वगैरे वगैरे. आता आपण स्टीफन कोव्हीचं उदाहरण तुम्हाला सांगतो मी. जे लेखक आहेत सेवन हॅबिटचे, तर ते प्रवास करतात. त्यांना जायचं असतं, म्हणजे ट्रेन ट्रेनमधून त्यांना प्रवास करायचा असतो आणि त्या प्रवासामध्ये त्यांना एक तरुण भेटतो आणि त्याची चार पाच मुलं असतात आणि ते खूप गोंधळ घालत असतात. अशा वेळेस स्टीफन कोव्ही थो थोडे थांबतात, वेट करतात. त्यांना वाटेल की हा तरुण त्यांच्या मुलांना शांत करेल. असा बराच वेळ जातो, असे एक दोन तीन तास निघून जातात. त्याच्यानंतर मग स्टीफन कोव्ही त्यांना विचारतात तरुणाला की काय हो, काय चाललंय तुमचं, तुमची मुलं किती गोंधळ घालतायत, तुमचं लक्ष नाही का, आमच्या आमच्या प्रवासांना त्रास होतोय, असंच तुम्ही तुमच्या मुलांना तुम्ही संस्कार दिलेत का, हेच का तुमचे संस्कार, असं ते बोलायला लागतात. त्यावेळेस त्या तरुणाचं लक्ष पण लक्ष देखील नसतं एवढं, तरी पण स्टीफन कोव्ही त्यांना परत एकदा विचारतात की हे हे काय चाललंय तुमचं, तुमच्या मुलांचं, बघा इकडे, तर लक्ष ठेवा, लक्ष द्या इकडे. तर अशा प्रकारे मग त्या तरुणाचं लक्ष जातं. तर तो तरुण सांगतो की माझी जी बायको आहे ती आज सकाळी गेली, तिला आजार झाला होता, त्याच्या त्याच्यातच ती गेली, त्याच दुःखामध्ये मी आहे, मला माफ करा. मी आता मी माझ्या मुलांना सांगतो की गोंधळ करू नका, मी त्यांना समजावून सांगतो, तर तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला माझ्याकडनं काही त्रास झाला असेल तर सॉरी, क्षमस्व. अशा प्रकारे त्यांचा संवाद संपतो. त्यानंतर मग स्टीफन कोव्हींना वाईट वाटतं की त्याची एवढी तो एवढ्या दुःखी आहे तरी पण मी त्याला किती बोललो. तर स्टीफन कोव्हीचं परसेप्शन काय होतं की ह्या माणसाने त्याच्या मुलांना संस्कार दिले नाही आहे, हा माणूस एकदम घमेंड आहे, याला गर्विष्ठ आहे, हा मॅनर्स नाही आहेत, युजलेस आहे. पण ॲक्च्युली जेव्हा त्याला रिअलिटी समजली, रिअलिटी काय होती की तो माणूस चांगला होता आणि त्याचे संस्कार पण चांगले होते. तर अशा प्रकारे म्हणजे त्यांनी अगोदरच त्यांनी स्वतः ॲझ्युम केलं की हे असं असेल तसं असेल, म्हणजे हा माणूस असाच आहे. पण ॲक्च्युली तो माणूस खूप देव माणूस निघाला रिअलमध्ये. तर अशा प्रकारे हे पण एक एकदम पॉवरफुल उदाहरण आहे आपलं परसेप्शन वर्सेस रियालिटीचं.
अजून काय उदाहरण द्यायचं झाल्यास की तुम्ही सपोज एखाद्या सभे सभेमध्ये गेलात आणि तुम्हाला चार पाच लोकांशी बोलायचं आहे, आजूबाजूच्या लोकांशी बोलायचं आहे आणि तुम्ही प्रयत्न पण केलात बोलण्याचा लोकांशी, तर तुम्ही परसेप्शन असं ठेवता की ही लोकं इकडची काय बोलत माझ्याशी बोलतच नाही आहेत, ह्यांना वेळच नाही आहे माझ्यासाठी, मी एवढा लांबून आलेला आहे लांबून आलेलो आहे, ऑफिसमधून आलेलो आहे, कशासाठी, ह्याच्यासाठीच का? अशा प्रकारे आपण आपल्या मनामध्येच आपण स्वतःशी चर्चा करायला लागतो, परसेप्शन्स बनवायला लागतो. पण तुम्ही असा विचार आपण का करत नाही आहे की ही जी लोकं आलेली आहेत त्या ह्या लोकांमध्ये ही पण लोकं लांबून आलेली आहेत, ह्यांना पण यांचे स्वतःचे काही थॉट्स असतील, विचार विचार असतील, स्वतःची काही कामं असतील, काही प्रॉब्लेम्स असतील, त्यांना पण कदाचित पटापट हा इव्हेंट पार करून त्यांना घरी जायचं असेल, घरी जायची घाई असेल. तर अशा प्रकारे ही रियालिटी आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपलं संवाद साधून होत नाही. आपण ॲक्च्युली पर्सनशिपमुळे आपल्या लाईफमध्ये बरेच प्रॉब्लेम होतात. जी घटना ॲक्च्युली घडत पण नाही त्याच्यासाठी, म्हणजे जी गोष्ट आपली घडतच नाही त्याच्यासाठी आपण अगोदरच ॲझ्युम करायला लागतो. किंवा आपण पब्लिक स्पीकिंगमध्ये पण सपोज पब्लिक स्पीकिंगचं पण उदाहरण देता येईल याच्यामध्ये की आपण अगोदर म्हणजे हे परसेप्शन बनवतो की मला लोकं हसणार आहेत, की असं इमॅजिनेशन करतो आपण, लोकं मला माझ्याशी म्हणजे लोकं मला खूप ओरडतील जर माझ्याकडनं काय चुकीचं वगैरे झालं तर, कदाचित लोकांना माझं भाषण आवडणार नाही, कदाचित लोकांना मी माझी व्हॅल्यू वाटणारच नाही, मी व्हॅल्युएबल वाटणार नाही. अशा प्रकारे आपण विचार करायला लागतो, परसेप्शन्स आपण क्रिएट करतो. पण जर खरंच तुम्ही तुमच्या भाषणाची एकदम जोरदार तयार केली असेल, चांगली तयारी केली असेल तर रियालिटीमध्ये तसं घडतच नाही. उलट आपल्याला खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स दिसतात आपले आपल्याला. तर थोडक्यात काय की रियालिटी म्हणजे एखादी एक म्हणजे फॅक्ट्स असतात, ते खरंच घडलेले गोष्ट गोष्टी असतात त्या. पण परसेप्शन म्हणजे काय असतं, तिथे काहीच घडत नाही, जे घडतं ते आपल्या मनामध्येच घडत असतं, आपल्या मनामध्येच ते विचारचक्र चालू राहतं आणि जे आपल्याला जे एक्सपिरियन्स असतात ते त्याच्यातूनच जास्त येत असतात, परसेप्शन्समधूनच येत असतात, गुड किंवा बॅड एक्सपिरियन्सेस.
तर परसेप्शन म्हणजे आणि रियालिटी म्हणजे काय आपण हे आता बघितलं. रियालिटी ही बदलत नसते, पण परसेप्शन्स मात्र बद बदलत राहतात. रियालिटी ही एकच असते हे लक्षात घ्या. आपले विचार बदलत राहतात. तर जर तुम्हाला परसेप्शन्स ह्या गोष्टींवरती मात करायची असेल तर तुम्हाला जर तुमच्या मनात जर निगेटिव्ह गोष्टी चालू असतील तर त्या जागी तुम्ही थोड्याशा पॉझिटिव्ह गोष्टी ॲड करून तुम्ही तुमचे परसेप्शन्स दूर करू शकता. जसं की मी तुम्हाला अगोदर एक्सप्लेन कर अगोदरच एक्सप्लेन केलेलं आहे, आता मी परत सांगत नाही. तर thank you Digvijay.
धन्यवाद सेजल, खूपच छान खूपच छान एक्सप्लेन केलं, वेगवेगळी उदाहरणं देऊन खूपच चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलंस तू. तर मित्रांनो, मराठीत म्हण आहेच, यथा दृष्टी तथा सृष्टी. आपलं जे जग असतं ते जसं असतं तसं दिसत नाही, तर आपली जशी नजर आहे तसं ते आपल्याला दिसतं. तर मित्रांनो, हाच कन्सेप्ट आहे क परसेप्शनचा. जोपर्यंत आपण आपलं परसेप्शन बदलत नाही तोपर्यंत आपलं आपल्या आपण जे आपली जी नाती आहेत, आपलं जे आयुष्य आहे, आपलं जे आर्थिक आयुष्य आहे, आपलं सामाजिक आयुष्य हे आपण वेगळ्या प्रकारे बदलू शकणार नाही, बघू शकणार नाही आणि ते बदलूही शकणार नाही. त्यामुळे सेजलने आज हेच सांगण्याचा प्रयत्न करा केला की तुम्ही तुमचं परसेप्शन बदला प्रत्येक बाबतीतलं, स्वतःला क्वेश्चनिंग करून आणि गोष्टी वेगळ्या प्रकारे पाहून, आणि तेव्हाच तु तुमचं जे मन आहे, मनातले जे विचार आहेत ते बदलतील आणि त्यातूनच एक चांगली न नवीन नाती निर्माण होतील तुमच्या बॉससोबत, तुमच्या आईवडिलांसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत, तुमच्या शेजाऱ्यासोबत, शिवाय तुमच्या आजूबाजूच्या जे तुमचा समाज आहे, जे तुमचे कलिग्स आहे त्यांच्यासोबत. तर मित्रांनो, तुम्हाला हा विषय आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या आप्तेष्टांसोबत नक्की शेअर करा. शिवाय जर तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर नक्की विचारा, आम्ही ते घेऊच आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.